आपल्याला दूध तर भरपूर असतं पण फॅट मिळत नाही आणि तिथं शेतकऱ्याचा लॉस होतो. शेतकऱ्याला फॅट नाही, एस एन एफ नाही म्हणलं की डेअरीवाला त्याचं दूध कमी रेटने घेतो. दूध भरपूर असून दुधाचा रेट नाही मिळाला, शेतकरी लॉसमध्ये राहतो. तर शेतकऱ्याच्या फायद्याचं करायचं असेल तर आपल्याला फॅट वाढीसाठी काही औषधं वापरली पाहिजेत.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. परळीला आलो तर इथं स्टॉल लागलेला आहे तुमच्या फायद्यासाठी. म्हशीचं गाईचं दुधाचं फॅट कसं वाढवायचं काय नाही, एस एन एफ कसं वाढवायचं काय नाही, इथं सगळी या स्टॉलवर ब्रँड आहे. बघू त्यांच्याकडूनच माहिती घेऊ. तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ बनवतो मी. बघा तुम्हाला आवडला तर तुमची मर्जी आहे शेवटी, पण व्हिडिओ बघा नक्की. फॅट कसं वाढवायचं, अन्नपचन कसं होतं म्हशीचं गाईंचं, ते सगळे इथं माहिती मिळणार आहे आपल्याला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
व्हिडिओ जो आहे तो स्पेशली शेतकऱ्यांसाठी आहे. जे शेतकरी अहोरात्र कष्ट करतात त्यांना डेअरी व्यवसायातून भरपूर फायदा मिळवण्यासाठी काही कंपनीची औषधं आपण जे वापरतो ते चांगल्या कंपनीची औषधं वापरावी, त्याची टेक्नॉलॉजी माहीत व्हावी. त्यासाठी मी सध्या स्वतः काही टेक्निकल गोष्टी तुम्हाला सांगत आहे. माझं नाव डॉक्टर पांढरे, मी बर्गन सिमेंट कंपनीकडून आहे. ही कंपनी आहे ते जर्मन बेस आहे. आमचं ऑफिस पुण्याला आहे. त्या कंपनीचे टेक्निकल प्रोडक्ट आहेत. जसं जनावरांमध्ये आपल्याला दूध तर भरपूर असतं पण फॅट मिळत नाही आणि तिथं शेतकऱ्याचा लॉस होतो. शेतकऱ्याला फॅट नाही, एस एन एफ नाही म्हणलं की डेअरीवाला त्याचं दूध कमी रेटने घेतो. दूध भरपूर असून दुधाचा रेट नाही मिळाला, शेतकरी लॉसमध्ये राहतो. तर शेतकऱ्याच्या फायद्याचं करायचं असेल फॅट वाढीसाठी म्हणून आपल्याकडे बर्गा फॅट या नावाचं प्रोडक्ट आहे. हे बर्गा फॅट टी थ्री हंड्रेड. तर ह्या प्रोडक्टमध्ये विशेषतः ह्याच्यामध्ये fat ninety nine point nine percent हे स्मॉल इंटेस्टाईनमध्ये म्हणजे त्याच्या रक्तामध्ये मिसळतं. रक्तामध्ये मिसळायचं प्रमाण जास्त असल्यामुळं जनावराला फॅट वाढीसाठी इमिजिएट त्याचा उपयोग होतो आणि फॅट वाढीसाठी हंड्रेड पर्सेंट त्याचे रिझल्ट मिळतात. आपल्याला त्याच्या चाऱ्यामधून आणि खुराकामधून ज्या वेळेला जनावराला फॅट मिळत नाही त्यावेळेला हे बर्गा फॅट तुम्हाला मदत करतं आणि ज्यावेळेला जनावराचं फॅट वाढतं तर तुमचा आर्थिक फायदा होतो. म्हणून शेतकऱ्यासाठी हे अतिशय महत्वाचं बर्गा फॅट फॅट वाढीसाठी प्रोडक्ट आहे. शिवाय त्याच्यानंतर प्रोबायोटिक नावाचं फ्लोरावायू आहे. तर फ्लोरावायू हे जनावरांच्या पचनशक्तीसाठी काम करतं. जनावरांची पचन पचनशक्ती अतिशय महत्वाचं कार्य होत असतं. जनावराला पचण्यासाठी त्याच्या रुमेनचा पीएच मेंटेन करण्यासाठी रुमेनचे मायक्रोज लागतात. आता रुमेनचे मायक्रोज असेल म्हणजे रुमेनल मायक्रोफ्लोरा हा त्याच्या खाल्लेल्या अन्नाचं बारीक बारीक तंतुमय पदार्थामध्ये रूपांतर करून ते रक्तामध्ये मिसळायचं काम करत असतात. पण रुमेनचा पीएच नॉर्मल नसेल तर त्याला आपल्याला त्याचं प्रॉपर डायजेशन होत नाही. म्हणून शेणातून बऱ्याच वेळा चरबट पडणं, शेण पातळ येणं, संडास लागणं अशा प्रकारच्या तक्रारी जनावरांमध्ये राहतात. त्या तक्रारी दूर करण्यासाठी प्रोबायोटिकचा म्हणजे फ्लोरावाईचा उपयोग करणं गरजेचं आहे. ह्या फ्लोरावाईमध्ये दोन प्रोबायोटिक आहेत, दोन रुमेन बॅक्टेरिया आहेत. हे खायला घातल्यानंतर सगळ्या अन्नाचं पचन होतं, परिणामी जनावरांमध्ये सगळे न्यूट्रिएंट मिळतात. परिणामी जनावरांमध्ये त्याची प्रतिकार शक्ती चांगली राहते, दूध चांगलं राहतं, फॅट चांगलं राहतं आणि जनावर आजारी कमी पडतं. जनावर जेवढं आजारी कमी पडेल तेवढा तुमचा शेतकऱ्याचा फायदा आहे.
शेतकऱ्यासाठी हे अतिशय चांगले प्रोडक्ट आहेत. फ्लोरावाई नंतर दुसरं एक प्रोडक्ट आहे बीपी ग्लोज म्हणून. तर बीपी ग्लो हा एक बायपास ग्लुकोज आणि बायपास फॅट नावाचा प्रोडक्ट आहे. ह्याच्यापासून शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्याचं दूध एकदम कमी झाले आहे, दूध नाही आहे तर फॅट आणि एस एन एफचा प्रश्नच राहत नाही. तर हे बायपास ग्लुकोज आणि बायपास फॅट आहे, जे चाऱ्यातनं आणि खाद्यातनं मिळत नाही, अशा ठिकाणी आपल्याला हे जर प्रोडक्ट आपण वापरलं तर त्याला दूधही वाढतं, फॅट आणि एस एन एफ पण वाढतं आणि जनावरांमध्ये एनर्जी चांगली राहते, जेणेकरून जनावरांमध्ये निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स राहत नाही. म्हणजे जे काही खाल्लेलं आहे ते चांगलं पचण्यासाठी आणि शरीरामध्ये लिव्हर चांगलं काम करण्यासाठी आणि एक लिटर दूध तयार करण्यासाठी शेतकऱ्याला माहीत पाहिजे की आपल्या जनावरांमध्ये ग्लुकोज किती वापरलं जातं. एक लिटर दूध तयार करण्यासाठी जनावर आपल्या शरीरातून सत्तर ते पंच्याहत्तर ग्रॅम ग्लुकोज काढून घेत असतं. ज्या वेळेला दूध कमी होतं याचाच अर्थ जनावरांमध्ये एनर्जी नाही, एनर्जी नाही म्हणजेच जनावरांमध्ये ग्लुकोज नाही. तर जे बायपास ग्लुकोज आहे ते बीपी ग्लो आहे. हे एक लिटर दुधासाठी दहा ग्राम या पद्धतीनं या प्रमाणात पशुखाद्यामध्ये मिक्स करून द्यायचं आहे. हे घातल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली रिझल्ट मिळतात. हे पण तेवढ्याच क्वालिटीचं प्रोडक्ट आहे. हे ninety nine point nine percent रक्तामध्ये येतं, त्यामुळं हे दूध आणि फॅट हे दोन्हीचा जो प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करतं. शेतकऱ्याला दूध आणि फॅट नसेल तर आर्थिक नुकसान होतं, म्हणून हे प्रोडक्ट वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर आमच्याकडे एक मिनरल मिक्सर आहे बर्गामिन म्हणून. हे बर्गामिन आहे ज्याच्यामध्ये सगळे न्यूट्रिएंट आहेत, calcium, phosphorus, multivitamins, vitamin H आणि त्याच्यामध्ये लिपोॲक्टिव्ह मिथोनिन टाकलेला आहे. म्हणजे मिथोनिन हा एक नवीन घटक आहे की जो जनावर माजावर आल्यानंतर आपण जे जनावर भरवतो, म्हणजे नैसर्गिक असेल किंवा आर्टिफिशियल असेल, त्यावेळेला गर्भ तयार होतो. गर्भ तयार झाल्यानंतर तर गर्भ वाढला पाहिजे. गर्भवाढीसाठी जनावरांमध्ये ताकद पाहिजे, एनर्जी पाहिजे आणि त्याला सगळे न्यूट्रिएंट मिळाले पाहिजेत. त्याचं ग्लुकोनियोजेनस स्पीकर्स मॅक्झिमम बनवण्यासाठी, एनर्जी टिकवण्यासाठी आणि गर्भ वाढण्यासाठी या प्रोडक्टचा उपयोग होतो. बर्गामिन हे प्रीमियम क्वालिटीचं आहे. हे मोठ्या जनावराला आपल्याला पन्नास ग्रॅम डेली द्यायचं आहे. जनावरांमधला इन्फर्टिलिटीचा जेवढा काही प्रॉब्लेम राहतो, हंड्रेड पर्सेंट इन्फर्टिलिटीचं सोल्युशन आहे. असा हा बर्गामिन प्रोडक्ट आहे. हा एक किलो आणि पाच किलो मध्ये येतो. तर जनावरांचं वांझपण किंवा इन्फर्टिलिटी दूर करण्यासाठी बर्गामिन प्रीमियम आहे. हे बायपास फॅट आहे. हे ninety nine point nine percent blood मध्ये येतात. हे हे एक लिटर दुधासाठी दहा ग्रॅम तेवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला पशुखाद्यामध्ये मिक्स करायचं आहे.
आपल्याला रिझल्ट ह्याचे कंटिन्यू जर दहा दिवस दिले तर तुम्हाला ऑप्टिमम लेवलला फॅट येतं. तीन ते चार दिवसानंतर तुम्हाला इन्क्रीज दिसत, वाढायला लागलेलं दिसेल. जसं जसं वाढत जाईल तसं दहा दिवसामध्ये तुम्हाला ऑप्टिमम लेवलला दिसतं, दहा ते पंधरा दिवसात. कारण बेसिक त्याच्या जनावरांमध्ये फॅटच नसेल तर जोपर्यंत तुम्ही त्याला चार पाच दिवस फॅट देत नाही, त्याच्या बॉडी स्कोअरसाठी, बॉडी मेंटेनन्ससाठी जर पहिलंच काही नसेल तर पुन्हा ते डेफिशियन्सी भरून काढेल. जोपर्यंत त्याची डेफिशियन्सी रक्तातली भरून काढत नाही तो रिझल्ट दिसणार नाही. ज्यावेळेला त्याची डेफिशियन्सी भरून निघेल त्यावेळेला तुम्हाला दुधामध्ये, फॅटमध्ये सगळीकडेच फरक दिसेल. ओव्हरऑल जनावरांची तब्येत चांगली दिसेल त्याच्यात. तर अतिशय चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत हे. त्यामुळे हे आता सध्या आता मार्केटिंग त्यासाठीच करायला लागलोय आम्ही. मी एक टेक्निकल माणूस आहे, त्यामुळे आम्हाला डीप नॉलेज द्यायला असं आहे. यांनी जे फ्री ठेवलंय ते शेतकऱ्याला चांगली माहिती द्यावी, चांगलं गाईड करावं आणि चांगले प्रोडक्ट क्वालिटीचे सांगावे. त्या कंपनीमध्ये काम करताना आम्हालाही बरं वाटतं, शेतकऱ्याचा फायदा होतो. असं काही तर शेतकऱ्याचे फुकट पैसे गेलेले नाही पाहिजेत. जे काय प्रोडक्ट यूज केले त्यात क्वालिटी आली पाहिजे आणि क्वालिटी ही जर्मन टेक्नॉलॉजीचे प्रोडक्ट आहे. त्यामुळे जर्मन टेक्नॉलॉजी तर वापरतो आपण कुठल्याही याच्यामध्ये क्षेत्रामध्ये. जर्मन टेक्नॉलॉजी म्हणलं आपण भारतीय आहे, आपल्याला अभिमान आहे, पण टेक्नॉलॉजीनं ते पुढे आहेत आपल्या. पण त्यांचं टेक्निक आपण वापरलं तर आपला फायदा होतो, आपली जनावर चांगले राहतात, माझाची तक्रार दूर होते. आता फॅटचं फॅटचा इश्यू आहेच आहे, फॅट मिळत नाही आपल्याला. मग फॅटसाठी काय करतो आपण, वेगवेगळे प्रोडक्ट वापरत राहतो. बेसिक काय आहे, जनावरांचं डायजेशन झालं पाहिजे. तर डायजेशनमध्ये जे काही खायला घातलेलं आहे आपण त्याच्यामध्ये जेवढा फॅटचा सोर्स आहे तेवढं वाढतं. पण ज्या वेळेला आपण एक्स्ट्रा काहीतरी देतो, बायपास देतो, म्हणून हे बर्गा फॅट टी थ्री हंड्रेड हे फॅट वाढीचं प्रोडक्ट आणले. हे ज्या वेळेला आपण पशुखाद्याबरोबर देतो, हे जनावरांचे चार कंपार्टमेंट जे पचायचे आंतडे आहेत, पोट आहेत, ते चार आहेत, रुमेन, रेटिक्युलम, ओमॅसब आणि अबॅमेझॉम. त्याला हे बायपास करतं. रुमेनमध्ये फर्मेंटेशन होत नाहीये. ते रुमेन, रेटिक्युलम हे चार कप्पे पास करून डायरेक्ट रक्तामध्ये येऊन मिसळत आहे आणि त्याची बायो अवेलेबिलिटी म्हणजे रक्तात मिसळायचं प्रमाण जे आहे ते ninety nine point nine percent आहे. त्यामुळे ह्या प्रोडक्टचे रिझल्ट मिळतातच, म्हणजे असं कुठं फेल होत नाही आहे. फक्त आपल्याला चाऱ्यामधनं, पशुखाद्यामधनं जे रेशो मेंटेन करायला पाहिजे तो मेंटेन करायचा, ते तुम्ही करताच आहे, तरीही तुम्हाला फॅट मिळत नाही आणि फॅट नसेल तर दुधाचे रेट मिळत नाही. एवढं सगळं सगळं करून आपल्याला हा अफोर्डेबल म्हणजे हे कॉस्ट पण कमी आहे त्याची. ह्याच्यात मोठ्या पॅकिंगमध्ये पण येतं. सध्या हे तीनशे एक रुपये एम आर पी आहे त्याची. होलसेल रेट हा माझा मुलगा बघतोय, तो काय असेल ते तुमचं निगोशिएशन करेल. पण हे वापरल्यानंतर प्रोडक्टचे रिझल्ट हे दिसतातच. असं काही नाही की वापरला नाही काही त्याचा उपयोग झाला नाही.
रिझल्ट बरे दिसते समजा.
त्याच्यानंतर नंतर जो नफा वाढणार आहे त्या नफ्यामध्ये त्याच्या कॉस्टमध्ये
हा, डेफिनेटली याचे कॉस्टिंग तीस ते चाळीस टक्के येणार आहे, साठ टक्के तुमचा प्रॉफिट होईल. पण त्या रेशिओमध्ये आपल्याला ते घालायला पाहिजे आणि ते मेंटेन केलं पाहिजे. तर ह्या पद्धतीचं प्रोडक्ट आहे. हे बर्गा फॅट आहे, हे आपल्याला फॅट वाढीचं आहे. दुसरं हे प्रोबायोटिक आहे. हे प्रोबायोटिक जिथं आपण देतो तिथं प्रॉपर डायजेशन होतं. जनावराला खाल्लेलं पचलं तर जनावराचं सगळं रक्तामध्ये येतं. म्हणजे पोटाची जी पचनशक्ती वाढवायचं जे रुमेन म्हणून जे आंतडं आहे ते मोठं आंतडं म्हणतो आपण, त्याच्यामध्ये रुमेनचे मायक्रोज असतात. रुमेनचा पीएच नॉर्मल राहिला तर प्रॉपर डायजेशन मध्ये जातं. शेणामध्ये चरबट, पातळ शेण पडणं, गॅस होणं, ऍसिडोसिस होणं, पोट फुगणं, त्या पोटाच्या तक्रार आहेत.
हे म्हणजे कोणत्या डेअरीमध्ये म्हणजे आपण प्रॅक्टिकल
प्रॅक्टिकल तुम्ही बऱ्याच ठिकाणी केलेलं आहे. आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे सगळीकडे वापरतात.
आपलं कुठं आहे नेमकं?
हा, ही ही कंपनीचं ऑफिस आमचं आहे पुण्याला, पण आता हे ह्या भागामध्ये सध्या आम्ही नवीनच इंट्रोड्युसिंग करतो.
समोर आल्यानंतर आपण
हा एक्सपो आमच्यासाठी फक्त एक्सपान्शनसाठी आहे. या प्रोडक्टचा रिसर्च डाटा बिटा भरपूर आहे.
आपलं काय असं युट्यूबवर वगैरे काय आहे का
युट्यूबवर वगैरे आता सध्या आम्ही अपलोड करायचा प्रयत्न करतोय. बघूया, जसं या कंपनीचं आहे तसं त्या पद्धतीने.
डेअरीमध्ये रिझल्ट वगैरे?
हो हो डेअरीमध्ये मी स्वतः काम करतो. मी ॲज अ टेक्निकल जाऊन सगळं तुमचा डाटा बघतो, तुम्हाला गाईड करतो, त्या पद्धतीने काम करतो. कारण ह्या कंपनीचे प्रोडक्ट चांगले आहेत, तो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये यायला पाहिजे आणि तुम्ही वापर केला पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही वापरणार त्यावेळेला तुम्हाला क्वालिटी समजणार.
समजा हे जर वापरलं त्या भागामध्ये सध्या वापरतो आपण मिनरल ते वापराय म्हणजे त्याला फॅटच होत नाही,
हा हा मिनरल मिक्सरला पर्याय नाही आहे. मिनरल तुमचं जे काय रेग्युलर आहे तो मेंटेनन्स होणारच आहे, राहणारच आहे.
ते राहणार.
ते करून तुम्हाला फॅट मिळत नाही म्हणून तुम्ही एक्स्ट्रा द्यायला.
हे मिक्सर हे जर केलं चालू तर ती बंद करायचं, हे बंद करायचं.
हा, फॅट वाढीसाठी तुम्हाला द्यावं लागेल. कारण आता तुम्ही मिनरल मिक्सर वापरत असाल, सगळं घालत असाल, पशुखाद्य चांगलं आहे, चारा चांगला आहे, तुमच्या हिशोबाने सगळं चांगलं आहे, पण फॅट लागत नाही. म्हणजे जनावरांच्या रक्तामध्ये फॅट नाही आहे, मग तुम्हाला फॅट एक्स्ट्रा द्यायला पाहिजे तर तुमचं फॅट वाढणार आहे. मिनरल मिक्सरनं फॅट वाढेल याची गॅरंटी नाही.
अशा प्रकारचं म्हणजे बघितलं का आपण
म्हणजे हे तुमचं बरोबर आहे. म्हणजे हे तुम्ही हे म्हणलं सगळं वापरून बघा तुम्ही ट्राय करायचं.
तुम्ही वापरलं तर तुम्ही सोडणार नाही, कारण हे मोठ्या पॅकिंगमध्ये मागणार तुम्ही. हे वीस किलो तीस किलो मध्ये येतात. आणि जे मोठे फार्मर आहेत, ज्याचे पन्नास जनावर आहेत, शंभर जनावर आहेत, ते मोठ्या पॅकिंगमध्ये जातात आणि ते दोनशे रुपयाला पडतात पर केजी.
मोठ्या पॅकिंग मध्ये कितीला पडेल ते आपल्याला पर केजी?
वीस किलो पाहिजे.
हा, ते म्हणजे पन्नास रुपये पर केजी कमी होतील. पण हे चांगलं प्रोडक्ट आहे, तुम्ही वापरून बघा. आम्ही एवढं का सांगतो, कारण शेतकऱ्याचा फायदा व्हायला पाहिजे. शेतकरी जगला तर आम्ही आहे.
तुमचं काही कार्ड आहे का नाही?
कार्ड त्यांना लिटरेचर दे, बघून घे. Thank you. एवढे सगळं थोडंसं आपलं पण नॉलेज वाढलं पाहिजे, अपडेट झालं पाहिजे आपलं नॉलेज. शेतकऱ्याला एज्युकेट करणं ते काम आमचं आहे आणि शेतकऱ्याने त्यातनं काहीतरी घ्यावं.
हे
हे ॲडव्होकेट साहेब आहेत, यांची डेअरी आहे.
अच्छा.
चाळीस मध्ये.
चाळीस म्हैस आहे. साहेब, ही कंपनी क्वालिटी आहे. तुम्ही एकदा वापरायला लागला तर हे बंद नाही करणार. तुमच्याकडे कोण डॉक्टर येते त्यांना पण दाखवा. तुमच्याकडे कोण येतं डेअरीवरती डॉक्टर? हा, त्यांना हे प्रोडक्ट दाखवा. हा माझा नंबर आहे याच्यावरती. काही शंका वाटली तरी कधीही सांगा. Thank you, thank you sir.